नमस्कार मंडळी, आम्ही आता रिक्षाने चाललो आहे. भक्ती व तिचे बाबा स्कूटीवर आहेत. आम्ही भक्तीला नवीन सायकल घ्यायला चाललेलो आहेत. बघू शकता तुम्ही, पुलावरून चाललेलो आहेत. भक्तीला खूपच आनंद होत आहेत, कारण की तिला नवीन सायकल भेटणार आहे म्हणून. आम्ही रिक्षात बसलेलो आहे. आता गांधी पुतळा आलेला आहे. गांधी पुतळ्यापासून थोडं पुढे आलो आम्ही, फुलवाला चौकात. बघू शकता तुम्ही, थोडीफार ट्रॅफिक दिसत आहे तुम्हाला. आता दुकानात एंट्री करू आम्ही थोड्याच वेळात. एंट्री झालेली असून बघू शकता तुम्ही सायकली. भक्ती खूपच सायकल चॉईस करत होती. तिला एक सायकल चॉईस झाली. मग आम्ही सायकल घेऊन सेटिंग करण्यासाठी चाललो होतो. आता बघू शकता तुम्ही, भक्ती खूपच, बापरे, आनंद मावत नव्हता भक्तीला तर. भक्तीचे पप्पा पण म्हणत होते सायकलवाल्यांना, व्यवस्थित सेटिंग करून द्या बरं का. बघू शकता तुम्ही, भक्ती आणि तिचे पप्पा व ते सायकलवाले काका सेटिंग करून देत होते. इथे बघू शकता तुम्ही, भरपूर काही लेडीज सायकलीचे व्हरायटी भरपूर आहेत. घरी आणल्यानंतर सायकल भक्ती लगेच बोलली, भक्ती लगेच म्हणाली मला सायकल चालवायची. लगेच बसली ना बाई सायकलवर. इतक्या दूर गेली सायकल चालवत ती, बापरे बापरे.
किती लांब गेली ती.
वळवली पण तिने, वळवताना थोडी उतरून गेली. येते आता तिकडून ती.
हळू हळू.
हा, बापरे बापरे, काय आनंद झाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.
चल आता. लावून दे चल.
नमस्कार मंडळी, पुन्हा भेटूया.